Shiv Sena Uddhav गटाने आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ उठवलंय. उद्या कुणाच्या सोबत राहायचं आणि कुणाची साथ सोडायची याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणि आता ते मुंबई, ठाणे, नागपूर आणि इतर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत निवडणुका स्वातंत्र्यपणे लढणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या इंडिया आघाडीला मोठा झटकाच की काय. राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी जाहीर केलं, आघाडीत राहून कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही आणि संघटनात्मक वाढ खुंटते, त्यामुळे आम्ही आमच्या ताकदीवर लढू. हे सांगताना त्यांच्या आवाजात तेवढी नाराजी जाणवत होती. पण खरी मजा तेव्हा आली जेव्हा राऊत म्हणाले की इंडिया आघाडीत महाराष्ट्रात अजून संयोजक नियमला नाही आणि ही जबाबदारी काँग्रेसची होती, पण त्यांनी अजून एकही बैठक बोलावलेली नाही, हे योग्य नाही असं म्हणत त्यांनी थेट काँग्रेसवरच वार केलाय. शिवसेना उद्धव गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीस मध्ये तयार झालेली महाविकास आघाडी असं कसं काय झालंय? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीची घोषणा झाली खरी, पण आता सगळेच बाजूला होऊ लागलेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील खमकेपणाने दावा केला की उद्धव ठाकरेंचं हे स्वातंत्र्य लढण्याचं पाऊल त्यांच्या मुलासाठी म्हणजे आदित्य ठाकरेच्या राजकीय भविष्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार यांनीही एका कार्यक्रमात आर एस एसचं कौतुक करत भाजपला मजबूती विजयी करण्याचं श्रेय त्यांच्या हिंदुत्ववादी धोरणेला दिले.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.